नमस्कार मित्रांनो, सोजन कतर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माहुलमध्ये असलेली बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला भेटेल लाईव्हच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपल्या इथे माहुल मुळशीकरांचं बकासूर आणि त्याच्या साईडला आपल्याला खूप सारे टॉपचे बैल पाहायला भेटली. तर मित्रांनो, बैलगाडा शर्यत बोललं तर जीव का प्राण असतो. तर हाच आपला काही दिवसापूर्वी तर मंडळी मावळ मुळशीकरांचा बकासूर आणि वजीर आपल्याला पलतानी गटपास मित्रांनो खूप छानमध्ये झाला. म्हणजे एवढ्या गाडीला वेग होता ना, खूप वेग वेग होता. आणि जर मित्रांनो सेमी सेमीमध्ये पण आपल्याला खूप काटोकाट लढत पाहायला भेटली. आणि असा हा बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्याला ह्या व्हिडिओ पाहायला भेटतात यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आज आपण लाईव्ह पाहत असताना मित्रांनो मावळ मुळशीकरांचा बकासूर आणि वजीर पळताना खूप भन्नाट वेगाने आज पळत होता आणि गाडीचा वेग मित्रांनो खूप पाहायला भेटला. आणि तर असाच हा आपल्याला कोकणातील किंवा बैलगाडी क्षेत्रातील हे बैल पाहायला भेटतात. तर मित्रांनो, असा हा को बैलगाडी क्षेत्रातील हा असे बैल टॉपचे बैल पाहायला भेटतात. आणि आपल्याला आजचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, ज्या मैदानामध्ये आपण पाहणार आहोत व्हिडिओ, तो मैदान मित्रांनो माहुल, म्हणजे माहुलमध्ये एवढे टॉपचे बैल आलेले तर मित्रांनो अठ्ठावीस गट आणि त्याच्यामध्ये सेमीपास झालेले बैल हे आपल्याला पाहायला भेटली. तर मंडळी, आपल्या इथे मावळ मुळशीकरांचा बकासूर, सर्जा, तसेच मित्रांनो लक्ष्मणराव, वजीर हे असे टॉपचे बैल आपल्याला पाहायला भेटले. तर मित्रांनो, फायनलमध्ये काटोकाट लढत झाली असल्यामुळे आपल्या इथे मावळ मुळशीकरांचा बकासूर आणि वजीर पालतानी मित्रांनो फायनलमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर मित्रांनो आवडला असेल हा व्हिडिओ तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.